दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सिन्नर विधानसभा मतदारसंघातून सलग पाच वेळा आमदार म्हणून निवडून येत लोकांचा विश्वास संपादन करणारे, तसेच नुकतेच महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री म्हणून जबाबदारी स्वीकारलेले नामदार माणिकराव कोकाटे यांचा भव्य नागरी सत्कार आज संपन्न झाला. एक फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता कॉलेज रोडवरील गुरुदक्षिणा हॉलमध्ये पार पडलेल्या या सत्कार सोहळ्याला सर्वपक्षीय मित्रमंडळी, सामाजिक कार्यकर्ते आणि उद्योग व्यवसाय क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीराम शेटे होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट जयंत जायभावे यांनी केले, तर आभार अनिल चौगुले यांनी मानले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते नामदार माणिकराव कोकाटे यांना मानपत्र व सन्मान चिन्ह प्रदान करण्यात आले. या सोहळ्याचे साक्षीदार ठरले अनेक प्रतिष्ठित व्यक्ती. ज्येष्ठ पत्रकार सुरेश भटेवरा, आमदार सीमा हिरे, आमदार देवयानी फरांदे आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीराम शेटे यांनी आपल्या मनोगतातून आपल्या शुभेच्छा व्यक्त केल्या. हा सत्कार सोहळा म्हणजे माणिकराव कोकाटे यांच्या लोकसेवेच्या यशस्वी वाटचालीचा एक अभिमानास्पद क्षण ठरला. हजारोंच्या संख्येने उपस्थित नाशिककरांनी हा सोहळा संस्मरणीय केला. यावेळी माणिकराव कोकाटे यांनी मनोगत व्यक्त करताना आपल्या आठवणींना उजाळा दिला.
साधी गोष्ट नाही. हा सत्कार म्हणजे तुम्ही व्यक्त केलेल्या अपेक्षा आणि तुम्हाला असे तुम्हाला गरज पडणारी Nashik शहर किंवा Nashik जिल्हा अशा प्रकारचे एक वेगळं भव्य दिव्य चित्र आपल्याला भविष्यकाळात उभं करायचं आहे. पण आता कसं आहे की आता तीन तीन चार चार पक्ष सरकार आले, आता आपण बोललो ते समोरच्याला चालेलच असं नाही, ते बोललं ते आपण ऐकून घेऊ एक वेळेस, ठीक आहे बाबा चला शहराचं भलं होत असेल तर काय हरकत नाही, जिल्ह्याचं भलं होत असेल तर काय हरकत नाही. परंतु मत मतांतर या ठिकाणी जर वाढत गेले तर या ठिकाणी आपल्याला खरं म्हणजे चांगलं काम करता येणार नाही. इंटरनॅशनल लेवलचं योगा सेंटर या ठिकाणी करावं लागेल. इंटरनॅशनल लेवलची एखादी युनिव्हर्सिटी आपल्याला करता येते की काय, कृषी युनिव्हर्सिटी, त्या संदर्भातला माझा प्रयत्न राहणार आहे. मी आता युनिव्हर्सिटीला परवा राज्यपालांच्या बरोबर कॉन्व्होकेशनसाठी त्यांच्याबरोबर जाणार आहे. ते अकोला, परभणी आणि राहुरी या विद्यापीठाला इंटरनॅशनलशी कनेक्ट करायचा विचार करतोय की जेणेकरून तुमचं संशोधन केंद्र आहे, जेणेकरून तुमच्याकडं बी बियाणं जे काही संशोधन होत आहे त्याचं उत्पादन वाढवत असताना त्याची क्वालिटीमध्ये दर्जामध्ये कमी व्हायला नको आणि उत्कृष्ट उत्पादन कसं करता येईल या दृष्टिकोनातून विद्यापीठाला कामाला या ठिकाणी लावणार आहे. त्यामुळे अनेक प्रश्न या ठिकाणी माझ्या समोर आहेत, आपल्या सर्वांच्या समोर आहेत. मला खात्री आहे आपल्या सर्वांचा खूप विश्वास आहे. आपण ज्या विश्वासानं या ठिकाणी ही जबाबदारी आपल्या मी माझ्या खांद्यावर घेतलेली आहे तो विश्वास तुमचा कुठेही या ठिकाणी अडचणीत येणार नाही, त्याला तडा लावून दिला जाणार नाही. असंच काम भविष्यकाळात मला उभं करायचं आहे, मी उभं केल्याशिवाय राहणार नाही. मी आपल्याला खात्री आणि विश्वास देतो की जे मैत्री आणि जे प्रेम तुम्ही माझ्यावरती या ठिकाणी ठेवलेलं आहे ते कायम या ठिकाणी ठेवण्यासाठी मी प्रयत्नाची पराकाष्ठा करेल. या Nashik जिल्ह्याला निश्चितपणे एका वेगळ्या लौकिकावर घेऊन जाण्यासाठी स्वतः आणि माझ्याबरोबरचे सर्व जे काही सर्वपक्षीय आमदार आहेत, गोटेवार साहेबांनी जे काही अपेक्षा व्यक्त केली आहे ते आमचा मतभेद नाही कोणामध्ये, आमच्या कुठल्याही आमदारांशी मंत्र्यांशी कुठल्याही मतभेद नाही, मतभेद होणारही नाही. जिल्ह्याच्या विकासाच्या प्रश्नावर आम्ही सर्व एकत्रित राहू आणि या जिल्ह्याला एका विकासाच्या एका उंच क्षेत्रावर घेऊन जाण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील राहू. मी आपलं म्हणजे खरं उशीर खूप झालेला आहे, मी आपला वेळ घेणार नाही सर्वांचा, पण मी आपल्याला सांगू इच्छितो की हा जो सत्कार आहे हा सत्कार माझा नसून आपल्या सर्वांचा आहे, कारण आपल्या सर्वांच्या सहकार्यामध्ये आल्यामुळेच मला हे दिवस बघायला मिळाले, आपल्या सर्वांच्या प्रेमामुळेच माझ्याकडे हे दिवस आले. दिवस चांगले आहेत की वाईट आहे ते सांगणं अवघड आहे, कारण हे क्षेत्र फार अवघड आहे. सकाळी चांगलं म्हणतात आणि संध्याकाळी शिव्या घालतात, त्यामुळे वातावरण बदलत चाललंय दिवसेंदिवस, पीक पद्धती बदलत आहेत, वातावरण बदलत आहेत, औषधं बी बियाणाचा वापर मोठ्या प्रमाणावर औषधांचा वापर मोठ्या प्रमाणावर होतोय, खतांमध्ये काही ठिकाणी बोगसपणा येतोय, लिंकिंग होत आहे, अशा अनेक गोष्टीचे प्रश्न समोर असताना याच्यातून संपूर्ण अतिशय खबरदारीने कुठे जायचं म्हणजे त्याची खूप अवघड गोष्ट आहे. म्हणजे उभ्या ऊसातून अंगाला पान लागू द्यायचं नाही, या करायला त्या करायला जायचं निघून, तशी काही फार सोपी गोष्ट आहे असं नाहीये, पण इच्छाशक्ती प्रबळ असली पाहिजे. इच्छाशक्ती माझी प्रबळ आहे, शंभर टक्के यातून निभावून जाऊ आणि आपल्या सर्वांना चांगले दिवस निश्चित येतील अशी अपेक्षा या निमित्ताने आपण सर्व सर्वजणांनी धरायला हरकत नाही. मी तुम्हाला विश्वास देतो पुन्हा एकदा की चांगले दिवस आपल्याला येतील आणि शंभर टक्के येतील, खात्री ठेवा, विश्वास ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माणिकराव कोकाटे यांच्या पुढील वाटचालीसाठी अनेक शुभेच्छा. त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राच्या कृषी क्षेत्रात नव्या प्रगतीचे नवे पर्व सुरू होईल अशी अपेक्षा आहे.
हा कार्यक्रम माणिकराव कोकाटे स्वागत सत्कार समितीचे जयंत जायभावे, ॲडव्होकेट नितीन ठाकरे, खासदार देवीदान पिंगळे, प्रकाश नंदू बनकर, शरद आहेर, अजय बोरस्ते, अनिल चौगुले, निकरुली अरिंगळ, हेमंत धात्रक, डॉक्टर प्रदीप पवार, संदीप भाटकर, शैलेश गोसावी, सलीमभाई शेख, गुरमीत सिंग बग्गा, देवानंद बिरारी, वसंतराव मुळाणे, यशवंत सिंग, जगदीश होळकर, सुनील भायबंग या मान्यवरांनी आयोजित केला होता. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.